मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पस्तीस फुटी पूर्णकृती पुतळा कोसळला. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालवणात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या पुतळ्याचे लोकार्पण करण्यात आले होते. मात्र कोट्यवधीचा खर्च करून बांधलेला हा पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळला. त्यामुळे शिवप्रेमींनी नाराजी व्यक्त केली आहे. बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, शिवसेना उबाठा आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ठाण्यातील मासुंदा तलाव येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आला व महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यासमोर निदर्शन करण्यात आले. या आंदोलनात आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, माजी खासदार राजन विचारे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण, शिवसेना उबाठाचे जिल्हाध्यक्ष केदार दिघे, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्षा सुजाताई घाग, काँग्रेस महिला अध्यक्षा स्मिता वैती, ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे याच्यासह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
कोकणाला वादळ हे नवीन नाही. वादळ वाऱ्यामुळे कोकणात एक साधं नारळही पडत नाही. असं असताना कोकणामध्ये आपटे नावाच्या गृहस्थानी बनवलेला पुतळा हा तुटतो, फुटतो आणि खाली पडतो. जे स्वतः महाराज अनेक वादळ वाऱ्यांना सामोरे गेले, स्वराज्याची स्थापना केली आणि इथल्या रयतेला सुखी केलं. महाराष्ट्र ओळखला जातो तो शिवरायांमुळे. आज या भ्रष्ट सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे ज्याने एकही पुतळा बांधला नव्हता त्या आपटेला कॉन्ट्रॅक्ट मिळतं. पुतळा बनवायला तीन तीन चार चार वर्ष लागतात. यांनी तो तीन महिन्यात का पंधरा दिवसात का काहीतरी बनवला. ह्याच्यावर साधं कोणाचं लक्षही नव्हतं. तो पुतळा बघितल्यानंतर ते शिवाजी महाराज वाटतच नव्हते. पण या सरकारने कधीही काळजी घेतली नाही. आपले महाराज महाराजांसारखेच दिसले पाहिजे हे प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयातली इच्छातले, मनातली नाही. हा पुतळा तुटला हा शुभ संकेत नव्हे. महाराजांनी सांकेतिक भाषेत काहीतरी खुणावलंय. महाराजाचे महाराजांच्या मनातली राज्य व्यवस्था नव्हे.
पन्नास टक्के पन्नास टक्के पन्नास टक्के, सगळ्यात पन्नास टक्के होणार असेल तर हेच होईल. कुठे ब्रिज तुटतोय, कुठे रस्त्याला खड्डे पडतायत, कुठे रस्ते खाली जात आहेत. महाराजांकडे हे नव्हतं. शंभर शंभर दोनशे दोनशे वर्ष पुतळे या जगात आहेत. आपल्या मागचा पुतळा, या पुतळ्याला बांधून पन्नास वर्ष झाली आहेत. कलावंत शिल्पकार आपल्याकडे आहेत जे विविध पुतळे बनवतायत, त्यांना विचारात न घेता या आपटेला कुठनं शोधून आणलं तुम्ही? महाराष्ट्राला माहिती द्या, या आपटेने किती पुतळे बनवले होते. कुठलाही अनुभव नसताना आपटेला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट का दिलं? याची तपासणी का नाही करून घेतली? मी स्वतः पुतळा बनवलाय, मी नाही बनवलाय पण लोकवर्गणीतनं बनवलाय कळवा नाक्यावर. या बघा त्या पुतळ्याची शान.
या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आज तुम्ही समुद्रामध्ये मुंबईला पुतळा त्या ठिकाणी बसवणार होते, त्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी झालं. आणि आज तुम्ही बघितलं असेल की ज्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी साडेसहा हजार कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले, परंतु अजूनही तिथलं काम सुरू झालं नाही. सर्व नद्यांचं, देशातल्या सर्व नद्यांचं पाणी तिथे घेऊन आले होते, स्वतः देशाचे पंतप्रधान या ठिकाणी आले होते आणि मोठा सोहळा त्या ठिकाणी केला आणि आजही एक वीट तिकडे रचलेली नाही. बाबासाहेबांचं स्मारकचं काम चालू आहे, ते सुद्धा असंच अर्धवट चालू आहे, ते सुद्धा हे चालू आहे. आज कितीतरी वेळेला या देशातल्या महापुरुषांचा अपमान या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल भ्रष्टाचाराची सीमा ओलांडलेली आहे. आज मालवणमधला जो हा राजकोट किल्ल्यातील जो या ठिकाणी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा ज्या पद्धतीने जी काही घटना घडली.